2024 गणेश चतुर्थी 12 राशीनुसार उपाय व तोडगे. हे तोडगे केल्याने प्रत्येक दुःख संकट दूर होतील. 7 सप्टेंबर 2024 रोजी गणेश चतुर्थीला बाप्पांची स्थापना होणार आहे. या दिवसापासून 10 दिवसीय गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. हे 10 दिवस खूप शुभ आणि समृद्ध मानले जातात. या काळात गणपतीशी संबंधित काही विशेष उपाय केल्यास सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात असे मानले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी राशीचक्रानुसार उपाय जाणून घ्या. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. गणेश चतुर्थीच्या दिवशी राशीनुसार करा हे उपाय. पहिली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीसोबत सुपारीची पूजा करा. नंतर ही सुपारी कापडात बांधून तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. नक्कीच गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळतील. दुसरी राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीला हार घालून 4 नारळ अर्पण करा. त्यामुळे कामातील अडथळे दूर होतात असे म्हणतात. तिसरी राशी आहे मिथुन. गणेश चतुर्थीच्या व्रताच्या वेळी गणेश संकटनाशक स्तोत्र पाठ केल्याने वैवाहिक आणि वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. पुढील राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला श्री गणेशाला पंचमेवा अर्पण करा. असे मानले जाते की यामुळे ग्रहदोष दूर होतात. पुढील राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी कोणते उपाय करायचे आहेत ते पहा. मुलांच्या प्रगतीत किंवा शिक्षणात अडथळे येत असतील तर गणेश चतुर्थीला बाप्पाला शेंदूर अर्पण करा आणि नंतर गणेश चालिसाचे पठण करा. पुढील राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. गणेश चतुर्थीच्या दिवशी गायीची सेवा करा आणि गणेशाचे वाहन असलेल्या उंदरालाही अन्नदान करा. यासह श्री गणेश कृपा करून पाऊस पाडतील. पुढील राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. जर तुम्हाला दररोज घरात अडचणी येत असतील किंवा कुटुंबात वाद होत असतील तर गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत दररोज 108 वेळा ओम ह्रीम ग्रीम ह्रीम या मंत्राचा जप करा.
पुढील राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी काय करायचे ते पहा. जर तुम्हाला पैशाची समस्या येत असेल तर गणेश चतुर्थीला मातीच्या बाप्पाची प्रतिष्ठापना करा. रोज अन्नदान करा आणि आरती करा. हे काम 10 दिवस करा. असे मानले जाते की यामुळे प्रत्येक संकट दूर होते. पुढील राशी आहे ती म्हणजे धनुराशी. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीसाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी घरी पिवळ्या रंगाची गणेश मूर्ती स्थापित करा आणि तिची पूजा करा. पुढील राशी आहे ती म्हणजे मकर राशी. गणेश चतुर्थीच्या दिवशी 11 दुर्वा घेऊन गणपतीला अर्पण करा. प्रत्येक दुर्वा अर्पण करताना ओम गम गणपती सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु सुहा हा मंत्र म्हणा. त्यामुळे प्रगती दुप्पट होते असे म्हणतात. पुढील राशी आहे कुंभ राशी. गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाची पूजा केल्यानंतर गाईला तूप आणि गूळ खाऊ घाला आणि मग ते तुमच्या इच्छेनुसार गरीब आणि गरजूंना दान करा. असे मानले जाते की यामुळे ग्रहांचा अशुभ प्रभाव दूर होतो. पुढील आणि शेवटची राशी आहे ती म्हणजे मीन राशी. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश यंत्र हे खूप चमत्कारिक वाद्य मानले जाते. जर हे यंत्र पूजागृहात स्थापित केले तर नकारात्मक शक्ती तिथे प्रवेश करत नाहीत. मित्रमैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.